अरे घ्या रे, रोल करा. Okay, roll roll.
Sir, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या दोघे उमेदवारांचे फॉर्म भरण्यासाठी जळगावमध्ये आलेले आहात. जळगाव तसं बघायला गेलं तर भाजपचा बालेकिल्ला म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो.
हात घे रे, अरे खाली गेला. हे काय दिसणं इम्पॉर्टंट आहे का?
भाजपकडून बोललं जातं की पाच पाच लाखाचा लीड आम्ही त्या ठिकाणी देऊ.
आवाज आला पाहिजे.
आपलं काय आव्हान असणार?
भाजपचा बालेकिल्ला वगैरे काही नाही. गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांचे या भागातले चेले चपाटे यांनी लोकांची प्रचंड फसवणूक करून, लोकांना आमिष दाखवून, लोकांना भ्रमित करून तेथे विजय मिळवला आहे नक्की. पण संपूर्ण देशामधलं वातावरण, महाराष्ट्रात आहे, संपूर्ण देशामधलं वातावरण झपाट्यानं बदललं आणि बदलताना मला दिसत आहे. नरेंद्र मोदी यांच्या फसवेगिरीला आता या देशाची जनता अजिबात भुलणार नाही. आपण पाहिलं असेल, महाराष्ट्रातल्या मोदींच्या सभांना अजिबात प्रतिसाद नाही. सभा झाली कधी, संपली कधी, मोदी परत गेले कधी, हे कोणालाच कळत नाही. मोदी येतात कधी, मोदी जातात कधी. मोदींचं जे काय हवा निर्माण केली होती गेल्या दहा वर्षात, ती हवा पूर्णपणे संपलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आघाडीवर आहे आणि खानदेशचं म्हणाल तर जळगाव असेल, रावेर असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, दिंडोरी असेल, नाशिक असेल, या सर्व जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील हे मला स्पष्ट दिसत आहे.
उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडलं आहे, मी संयमाने बोलतो असं म्हणताय उद्धव ठाकरे, आपलं एकनाथ शिंदे असं म्हणताय मुख्यमंत्री.
कोण एकनाथ शिंदे? उद्याची निवडणूक झाली की एकनाथ शिंदे यांचं अस्तित्व या महाराष्ट्रातून संपलेलं असेल. संतुलन कोणाचं बिघडलं आणि कोणाचं काय झालं हे चार जून नंतर कळेल.
रवी राणांनी त्या ठिकाणी आरोप केलेले आहे की बच्चू कडू मातोश्रीवर मातोश्रीवरून पैसे घेऊन काम करतात आणि भाजप मातोश्रीची बी टीम आहे.
मी आता जळगावला आहे, मी आता जळगावला आहे, तेव्हा तुम्ही जळगावविषयी बोला.
साहेब गिरीश साहेब गिरीश महाजन असं म्हणता की दोन्ही जागा पाच लाखांच्या लीडने आम्ही जिंकणार आहोत.
नशीब पन्नास लाखाच्या लीडने बोलले नाहीत, पन्नास लाखाच्या लीडने बोलले नाहीत याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
अमरावतीमध्ये बच्चू कडू यांच्या.
बच्चू कडूंच्या.
हा जी बीजेपीची वॉशिंग मशीन आहे ती त्यासाठीच आहे. ज्या घोटाळ्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, शिखर बँक घोटाळा असं स्वतःचं नरडं फाटेपर्यंत बोलत होते, त्या घोटाळ्यातून जर भाजप सरकार आरोपीला क्लीन चिट देत